आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मेहकर लोणार मतदारसंघात राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांना आमदार सिद्धार्थ खरात यांनी मोठा राजकीय धक्का दिला आहे. शिंदे गटात अंतर्गत गटबाजी उफाळून आली असून आमदार सिद्धार्थ खरात यांच्या शांत, संयमी व लोकाभिमुख कार्यपद्धतीमुळे मतदारसंघासह जिल्ह्याभरातील नागरिक त्यांच्याशी जोडले जात आहे. या पार्श्वभूमीवर देऊळगाव साकर्शा येथील शिंदे गटातील शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजीनामा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यात नरेश साठे, अनिल नामदेव डोलारे, गणेश आमले, विनोद हिमत मोरे, बबन संपत जाधव, गोपाल श्रीराम गव्हाळे, ज्ञानेश्वर लक्ष्मण आल्हाट, जीवन वसुदेव इंगळे, उमेश वसुदेव समुद्रवार, शिवा प्रल्हाद नेमाळे, गुलाब शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. तसेच आगामी निवडणुकात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. कार्यक्रमाला मेहकर शहराध्यक्ष किशोरभाऊ गारोळे, सर्कल प्रमुख पंडित बापू देशमुख, विठ्ठलवाडीचे सरपंच धनराज राठोड, वरणवणचे उपसरपंच तथा विभाग प्रमुख गजानन राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे शिंदे सेनेला मेहकर तालुक्यात मोठा फटका बसल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
शिवसेनेतील देऊळगाव साकर्शा येथील धडाडीचे कार्यकर्ते नरेश साठे पंडित आणि इतर सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जो आहे तो खूप जोराने वाढतो आहे आणि आता प्रवेशाची मालिका सुरू झालेली आहे. तुम्ही बघत असाल, जिकडे तिकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा विजयोत्सव सुरू आहे. अनेक लोक दररोज आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. आज देऊळगाव साकर्शाची आणि भोशामधील बरीच मंडळींनी प्रवेश घेतलेला आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो. असंच आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आपला जो काही लोकांना मदत करण्याचा जो काही बेस आहे तो वाढवा आणि जास्तीत जास्त गोरगरीब लोकांपर्यंत आपण सगळेजण काम करू आणि बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे काही विचार आहेत ते आपण आणखी पुढे घेऊन जाऊ. आणि आपल्याला माहिती आहे की शिवशाहू फुले आंबेडकर हा सुद्धा आपला एक प्रकारचा विचाराचा धागा आहे, तोही आपण पुढे नेऊ. असेच पुढे जाऊ. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आभार. जय महाराष्ट्र.